श्री स्वामी समर्थ. बघता बघता 2025 सालही संपत आलं. मग हा शेवटचा डिसेंबर महिना सिंह राशीच्या जातकांसाठी कसा असेल हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग यामध्ये आपण त्यांच्या जनरल फिलिंग्स, हेल्थ आणि आरोग्य कसं असेल, आर्थिक परिस्थिती कशी असेल, लव्ह अँड रिलेशनशिपसाठी हा काळ कसा आहे, करिअर अँड प्रोफेशनसाठी हा काळ कसा आहे, या विषयांवर सखोल विश्लेषण करणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातल्या लकी डेट्स, लकी कलर आणि काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. जे चॅनलवर नवीन आहेत किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन्स आहेत ना, हे संपूर्णपणे रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. त्याच्यामध्ये ना अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला ही कुंडली दिसत असेल. तर अशी ती कुंडली असते आणि मग त्याच्यावरनं पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं याच्यावरनं दिली जातात. आता आपला जास्त वेळ वाया जायला नको म्हणून मी आधीच कुंडली बनवून ठेवली आहे. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्योतिष आणि बरंच काही मध्ये. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणात. या डिसेंबर महिन्यात आपल्यासाठी आशा, संघर्ष, संधी, लपलेल्या सत्यांचा उलगडा आणि नशिबाचे एक अनपेक्षित वळण असं सगळं आहे. कधी खूप शांतता आहे तर खूप वादळ आहे, कधी प्रकाश आहे तर कधी सावली आहे. डिसेंबरचा पहिला आठवडा म्हणजे तुमच्यासाठी मनावरचं काहीतरी ओझं आहे. जसं एखादा माणूस आपल्या मनात खूप काही साठवून चालत असतो, त्याला बरंच काही सांगायचं असतं, परंतु तो व्यक्त होत नाही. जणू काही कोणीतरी त्याला सांगते की अरे बाबा थांब, आत्ता सांगू नकोस, आत्ता बोलू नकोस, अजून खूप काही व्हायचं बाकी आहे. अशी काहीतरी अवस्था तुमची या डिसेंबर महिन्यात होणार आहे. पण जसजसं डिसेंबर मध्यावर येईल तसतसं एक नवीन दिशा, नवीन संधी तुम्हाला मिळेल आणि मग तुम्हाला त्यातून दिलासा मिळेल. आपल्या हेल्थ आणि आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर थोडासा मनाचा थकवा आणि भावनांचं ओझं इथे दिसून येतंय. या व्यतिरिक्त थोडासा पाठीचा त्रास आणि ॲसिडिटीचा त्रासही दिसून येतोय. पण महिन्याच्या सेकंड हाफमध्ये म्हणजे 16 तारखेनंतर थोडेसे रिलॅक्स व्हाल आणि शरीराचं आपोआप हिलिंग व्हायला सुरुवात होईल. बाकी हेल्थ अशी नॉर्मल राहणार आहे, काही मेजर इश्यूज दिसून येत नाहीयेत, म्हणजे त्यामुळे विशेष काळजी करण्याचं कारण असं काही या महिन्यात दिसत नाहीये. आपली फायनान्शियल कंडिशन म्हणजेच आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर एखादी जुनी जबाबदारी, एखादा जुना खर्च किंवा जुनं देणं घेणं यात काही पैसा अडकलेला दिसतोय. पूर्वार्धात थोडासा आर्थिक ताण तुम्हाला नक्कीच जाणवेल, पैसा थांबल्यासारखं भासेल. परंतु मग कर्मयोगातून येणारा पैसा म्हणजे तुमच्या कर्माच्या माध्यमातून, तुमच्या कष्टाच्या माध्यमातून येणारा पैसा अतिशय व्यवस्थित येईल, म्हणजे त्यामध्ये काही अडचणी तुम्हाला जाणवणार नाहीत. परंतु 21 तारखेनंतर एखादी मोठी रक्कम, एखादा मोठा धनलाभ तुम्हाला व्हायची शक्यता निश्चितच इथे दिसतीये. तसे योग आहेत.
आपल्या लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बोलायचं झालं तर काही वेळा बघा आपण असा अनुभव घेतो की काही नाती, काही रिलेशन्स अचानकपणे थंड पडतात, त्यांच्याशी संवादच तुटतो, ती दूर निघून जातात आणि मग आपल्याला कळतच नाही की अचानक हे झालं काय, एवढे दिवस तर चांगल्या रिलेशनमध्ये होतो पण अचानक हे नातं तुटलं कसं. अशी काहीशी अवस्था या महिन्यात तुमच्याबरोबर होणार आहे. नात्यामधली ट्रान्सपरन्सी, सपोर्ट किंवा तुम्ही एखादी छोटीशी मदत जरी ऑफर केलीत ना तरी हे नातं परत जुळून यायला खूप मदत होईल. जर तुम्ही मॅरिड असाल तर डिसेंबर महिन्यात काहीसा ताण इथे जाणवतोय, परंतु तो मिसअंडरस्टँडिंगमुळे येणारा ताण आहे, असा मेजर काही इश्यू नाही. त्यामुळे शांत राहून सुसंवाद साधून हे जे मिसअंडरस्टँडिंग आलंय ते दूर करण्याची गरज आहे आणि ते तुम्ही सहज करू शकाल. आता बघूयात करिअर आणि प्रोफेशन बद्दल. तर इथे ना एक मोठा टर्निंग पॉइंट लपलाय तुमच्या आयुष्यात. कामामध्ये अचानक बदल दिसतील, काही मोठे निर्णय तुम्ही घ्याल, तुम्हाला ऑप्शन्स मिळतील, नवीन कामाची संधी मिळेल, नवीन जॉब ऑफर्स येतील, तुम्ही तुमची किंमत इतरांना सिद्ध करू शकाल असा हा महिना आहे. फक्त पेपरवर्कच्या कामामध्ये थोडासा डिले इथे दिसून येतोय. एकूणच करिअरचा प्रवास म्हणजे तुमचं प्रेशर, ऑपॉर्च्युनिटी आणि मग रिकग्निशन असा चढत्या आलेख तुमच्या कामाच्या बाबतीत असणार आहे. खूप मोठं रिकग्निशन तुम्हाला प्राप्त होणार आहे तुमच्या कामाच्या मार्फत. लकी डेट्स तुमच्यासाठी आहेत 7, 9, 14, 21 आणि 27 डिसेंबर आणि लकी कलर तुमच्यासाठी आहे डार्क किंवा नेव्ही ब्ल्यू आणि सिल्वर. तर या महिन्यात कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं असेल तर या वर दिलेल्या तारखांना करा आणि या कलरचे कपडे वापरून करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कामात नक्की यश मिळेल. या महिन्यात करायचा उपाय मी तुम्हाला सांगतो की रोज सकाळी घरात कापूर आणि लवंग असं मिश्रण करून घरात रोज जाळायचं सकाळी आणि शिवलिंगावर पांढरी फुलं अर्पण करा. ओम नमः शिवायचा जाप करा. यामुळे तुमचं मन स्थिर राहील आणि जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही अडथळे तुमच्या कामाच्या मार्गात निर्माण होणारे आहेत ते आपोआप हळूहळू दूर होतील आणि तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळेल. हे संपूर्ण विश्लेषण समराईज करायचं झालं तर तुम्हाला कामामध्ये रिकग्निशन मिळणार आहे, घरातील वातावरण सुधारणार आहे, मिसअंडरस्टँडिंग होतील पण त्या तात्पुरत्या असतील, आर्थिक अडथळे महिन्याच्या सुरुवातीला जाणवतील परंतु महिन्याची शेवट अत्यंत गोड आणि पॉझिटिव्ह नोटवर होणार आहे. हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.